अक्कलकोटमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक, संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाई हल्ल्याचा केला निषेध.
अक्कलकोटमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाही हल्ल्याचा त्यांनी निषेध व्यक्त केला. दीपक काटे याला अक्कलकोट नगरीमध्ये पाऊल ठेवू न देण्याचा इशारा शिवसैनिकांनी यावेळी दिला.
काळी शाई फेकणाऱ्या बावनकुळेचा पिल्लूचा, काळी शाई फेकणाऱ्या भाजपचा पिल्लूचा, भाजपचा पिल्लूचा, या काळी शाई फेकणाऱ्याचं करायचं काय? या काळी शाई फेकणाऱ्याचं करायचं काय?
दरम्यान अक्कलकोटमधील शिवसेनेकडून दीपक काटे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दीपक काटेवर कठोर कारवाई न केल्यास शिवसेनेकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी यावेळी दिला.
या स्वामी समर्थाच्या पुण्यनगरीमध्ये या भाजपची एजंटनी भाजपचे एजंट दीपक काटे त्यांच्या सहकार्याने या मराठा समाजाच्या प्रवीणदादा गायकवाड यांना येऊन इथं काळी शाई फेकून या लोकशाहीचा हत्या केलेला आहे. हा या लोकशाही विचाराचा हत्या आहे. त्याचा प्रथम मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो व त्यांचा धिक्कार करतो. प्रवीणदादा, आपण येताना थोडी आमच्या पक्षाला, आमच्या पदाधिकाऱ्यांना इंटिमेशन दिला असता, त्यांचा बंदोबस्त आम्ही इथंच वेळ केलो असतो. झालं, देर आहे दुरुस्त आहे. यापुढे या दीपक काटेला माझा खुला चॅलेंज दम असेल तर तू अक्कलकोटला ये, तुझं नरडा आम्ही इथेच आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपण तुझं नरडा दाबल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला विरोध करायचा असेल तर लोकशाहीच्या पद्धतीने अनेक आंदोलन आपण करू शकलो शकला असता. आपण काळाशाही फेकणे हे मानवतेवर मानवतेचा हत्या आहे, हे विचाराची हत्या आहे, याचा मी तीव्र शब्दात धिक्कार करतो व निषेध व्यक्त करतो.